So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे बलिप्रतिपदा, अ, दीपावली पाडवा आणि आमच्या मामांचे शर्यतींचे बैल आहेत. तर पूर्ण कसे सजवतात, पूर्ण आमच्या गावामध्ये मिरवणूक काढणार आहोत आम्ही, पूर्ण गावातल्या मंदिरात फिरवणार आहोत, ते पूर्ण बघा. सो पूर्ण ब्लॉग कनेक्ट राहा आणि कंटिन्यू राहा. याचं नाव अंकित. दोघे जण सहा वाजता आले, अंघोळ नाही आले अजून. वाजले किती आता? साडे दहा वाजलेत, तरी अजून पेंटिंग चालू आहे. व्हिडिओ चालू झाले झाले लगेच बंटी आलेला आहे.
भाऊ बंटी कधीपासून बंटी सकाळपासून काहीच करीत नव्हता, आता व्हिडिओ चालू झाले म्हणून तू जरा
तुम्ही तरी काय केलंय? सकाळपासून तयारीच करत होतीस ना?
फुकटची फक्त व्हिडिओ पुरती.
माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. किरपा धरतीची धार घामाची पीक बहरून गेली. माझ्या सर्जाची माझ्या राजाची जोडी खिल्लारीची आली. कृपा धरतीची धार घामाची पीक बहरून सारी गेली. सर्जा राजाला सजवा, साऱ्या गावात मिरवा, एक ताशाचा वाजवा, सण आला बैल पोळ्याचा. वाटच्या वाट सरा चार कोस माझी वाडी.
नाही काकी बोलतो नंतर मी जातो बघ ना. नाही ते दिसणार ना तू.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहेत आमच्या गिरोबा मंदिरामध्ये. सगळे इथं क्रिश आहे, इथं माग मामा आहे, गण्या आहे, सगळी गावातली आमच्या पब्लिक आहे. अनिकेत, त्याचं नाव काय, श्री बंटी आणि कुशल आणि इथं तनिष. मला केले चालू घे सोडताना सांग फक्त. बस का पुणे आमचा ह्यो या बैलाचं नाव सोने आहे. आता आम्ही चाललेलो आहेत गिरोबा मंदिरात आमच्या. ह्यो बैल काय नाही करीत, तो पिंट्या बैल डापरतो डायरेक्ट नवीन माणसं दिसलो. इकडं मामा आहे पिंट्या बैलला घेऊन आणि मी सोन्या बैलला घेऊन आहे. चाललोय आम्ही.
मी आता पाय किती वर्षातून पहिल्यांदा बैल धरले हातात, कारण की मी याच्या आधी आमच्या मामांचं जुने बैल होतं तेव्हा दर फेरीला शर्तीनं जायचो. तर एकदा अशी घटना झाली की मऊला मी डायरेक्ट छकड्यातनं पारलेलो, तेव्हा हात मोडलेला. तेव्हापासून इच्छा नव्हती माझी जायची शर्तीनं, पण आता डबल चालू केले, मी करणार आहे शर्तीनं जायला ब्लॉगसाठी.
इथं विषय नाही पैशाचा, इथं विषय आहे नादाचा.
अरे आपलंच मनाचं करायचं आणि स्टँडर्ड मध्ये जगायचं.
ए ऐकीत राहून मिरवायचा, लोक जळू द्या जळणारी.
ऐकत राहून मिरवायचा, लोक जळू द्या जळणारी.
व्ही I P गाड्यांपेक्षा भारी बैल गाड्याची सवारी.
हा आहे आमचा गिरोबा मंदिर. हा मला जाऊ द्यात नाही. आता आलेलो आहोत आम्ही आमच्या गावदेवी मंदिरात.
लोकांचं कोणतं काय लागणार पाहिजे.
हा आहे आमच्या गावातलं चेरवा मंदिर.
हे इकडे हात लाव, हात लाव.
मी धरतो कामात त्याला, मग तू याला घे.
मला रेतीवर आलं मरीआई मंदिर.
यशस्वी होऊ दे, बोल. यशस्वी होऊ दे.
हा आहे आमचा गावदेवी मंदिर. प्रत्येक शर्यतीत आम्ही यशस्वी होऊ दे.
त्या साईडला यायचं, या साईडला का त्या साईडला? चल जा चल. विठ्ठल मंदिर आमच्या गावातला.
तो कुठे?
तर गाईज, आपला ब्लॉग मी इथेच एंड करतोय. कसे सजवलेले आणि कसा ब्लॉग वाटला ते नक्की सांगा. आमची बैलजोडी कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.